मध्ये माळेगाव, पणदरे व सांगवी गटातील निकाल समोर आलेले असून अ, प्रामुख्याने यामध्ये अ, बलाढ्य अशा रंजन कुमार तावरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सांगवी गटातून अ, चंद्रराव अण्णा तावरे हे अ, विजयी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने माळेगाव गटातून अ, शिवराज राजे जाधवराव यांना आठ हजार सहाशे बारा मतं मिळालेली आहेत. अ, राजेंद्र सखाराम बुरुंगले यांना आठ हजार एकशे सोळा मते मिळालेली आहेत, तर बाळासाहेब पाटील तावरे यांना सात हजार नऊशे शेहेचाळीस मतं मिळालेली आहेत. शिवराज राजे जाधवराव, राजेंद्र सखाराम बुरुंगले, बाळासाहेब ता- पाटील तावरे हे तिघही नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आहेत आणि ते विजयी झालेले आहेत. अ, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या अ, राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलचे हे उमेदवार आहेत आणि ते तिघेही अ, विजयी झाले आहेत. मात्र या ठिकाणी अ, आवर्जून सांगावं असं वाटतं की माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन रंजन कुमार तावरे अ, यांना मात्र या ठिकाणी अ, हार पत्करावी लागलेली आहे. रंजन कुमार तावरे यांना केवळ सात हजार तीनशे त्रेपन्न मतं मिळालेली आहेत. या ठिकाणी रंजन कुमार तावरे यांचा अ, अ, रंजन कुमार तावरे यांना पाचशे त्र्याण्णव मतांनी पिछाडीवरती राहिल्याने अ, पराभवाचं तोंड पाहावं लागलेलं आहे. अ, गट क्रमांक दोन अर्थातच पणदरे गटातून अ, लढत चुरशीची होती. अ, सुरुवातीपासूनच योगेश भैया जगताप यांच्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. मात्र योगेश भैया जगताप यांनी अ, सर्वांना आश्चर्याचा धक्का देत आठ हजार सहाशे पस्तीस मतं मिळवत अ, विजय संपादित केलेला आहे. त्याचबरोबर तानाजी काका कोकरे अ, यांनी देखील आठ हजार चारशे पंच्याण्णव मतं घेत अ, विजय संपादित केलेला आहे आणि स्वप्नील अण्णा जगताप यांनी देखील सात हजार नऊशे तेहतीस मतं घेत अ, विजयश्री खेचून आणलेली आहे. हे तिघही अ, नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आहेत. नीलकंठेश्वर पॅनल हा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा अ, राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत पॅनल आहे. याच्यामध्ये पणदरे गटातून योगेश भैया जगताप, तानाजी काका कोकरे व स्वप्नील अण्णा जगताप हे तीनही उमेदवार विजयी झाल्याचे अ, अ, झाल्याचं वृत्त आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आणि अ, अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी अ, व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रराव अण्णा तावरे यांच्या अ, निवडीकडं सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. चंद्रराव अण्णा तावरे यांनी अ, या निवडणुकीमध्ये अ, बाजी मारलेली आहे. मात्र अ, सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून अ, र- चंद्रराव अण्णा तावरे बाजी मारत असताना संपूर्ण पॅनल अ, मात्र भुईसपाट झाल्याचं आपल्या या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. चंद्रराव अण्णा तावरे एकमेव असे उमेदवार आहेत की स- सहकार बचाव पॅनलमधून ते विजयी झालेले आहेत. अ, सांगवीच्या सांगवी गटातून अर्थातच गट क्रमांक तीन सांगवीमधून अ, गणपत खलाटे हे आठ हजार पाचशे त्रेचाळीस मतांनी अ, विजयी झालेले आहेत. अ, तर दुसऱ्या क्रमांकावरती चंद्रराव अण्णा तावरे हे आठ हजार एकशे त्रेसष्ट मतांनी विजयी झालेले आहेत, तर विजय तावरे हे सात हजार आठशे ब्याऐंशी मतांनी विजयी झालेले आहेत. यापैकी गणपत खलाटे व विजय तावरे हे नीलकंठेश्वर पॅनलचे अ, उमेदवार होते ते दोघंही विजयी झालेले आहेत. आणि चंद्रराव अण्णा तावरे हे नीलकंठेश्वर पॅन हे सहकार बचाव पॅनलचे सदस्य होते, तेही विजयी झालेले आहेत. सहकार बचाव पॅनलमधून केवळ चंद्रराव अण्णा तावरे हे एकमात्र असे उमेदवार आहेत की ते विजयी झालेले आहेत. या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो की चंद्रराव अण्णा तावरे यांची नुकतीच सांगता सभेमध्ये रंजन कुमार तावरे यांनी माळेगावचे चेअरमन पदा चेअरमन पदी विराजमान होतील अशी घोषणा केलेली होती. चेअरमन पदाचे दावेदार सांगित सांगितले होते. गड आला पण सिंह गेला, सिंह आला पण गड गेला अशी परिस्थिती या ठिकाणी पाहावयास मिळते. चेअरमन पदाचे उमेदवार असलेले चंद्रराव अण्णा तावरे विजयी झालेले आहेत, मात्र त्यांचा पूर्ण गड हा ढासळल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतंय. या व्यतिरिक्त या तीनही गटातील इतर जे उमेदवार आहेत त्यांना जी काही मतं मिळालेली आहेत ती आकडेवारी आपण क्रमशः पाहणार आहोत. गट क्रमांक एक अर्थातच माळेगाव गटातून गजानन उर्फ संग्राम शंकरराव काटे यांना सहा हजार सातशे एक मतं मिळालेली आहेत. काटे राजेंद्र दौलतराव यांना अकराशे सदोतीस मतं मिळालेली आहेत. गोपने रमेश शंकरराव यांना सहा हजार तीनशे दोन मतांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. तर गुटे बाळासो रामचंद्र यांना तीनशे पाच मतांवरती समाधान मानावं लागलं आहे. माळेगावातून सर्वात आश्चर्यकारक अशी बढत घेत बढत घेतलेले रणजित उर्फ शिवराज प्रतापसिंह जाधवराव यांनी आठ हजार सहाशे बारा मतं मिळवून पहिला क्रमांकावरती विजय प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो की नीलकंठेश्वर पॅनलचे तीनही उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. मात्र बाळासाहेब भाऊ तावरे बाळासाहेब भाऊ पाटील तावरे हे त्याचबरोबर रंजन कुमार तावरे हे दोघंही माजी चेअरमन होते, विद्यमान संचालक होते. या दोघांच्याही पुढे जाऊन आघाडी घेत शिवराज राजे जाधवराव यांनी आठ हजार सहाशे बारा मतांनी विजयश्री खेचून आणलेली आहे. त्यांच्या त्यानंतर अमित चंद्रकांत तावरे यांनी आठ हजार अमित चंद्रकांत तावरे यांना आठशे एकोणसाठ मतं प्राप्त झालेली आहेत. तर बाळासाहेब पाटील तावरे यांना सात हजार नऊशे शेहेचाळीस मतं प्राप्त झालेली आहेत. रंजन कुमार तावरे यांना या निवडणुकीमध्ये हार पत्करावी लागली आहे. त्यांना या निवडणुकीत सात हजार तीनशे त्रेपन्न मतं प्राप्त झालेली आहेत. तर कष्टकरी शेतकरी समितीचे अरविंद बनसोडे यांना एकशे दोन मतावरती समाधान मानावं लागलेलं आहे. राजेंद्र बुरुंगले नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार होते, विजयी झालेले आहेत. राजेंद्र सखाराम बुरुंगले यांना आठ हजार एकशे सोळा मतं प्राप्त झालेली आहेत. तर भोसले अर्जुन सीताराम यांना ब्याण्णव मतावरती समाधान मानावं लागले लागलेलं आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बळीराजा पॅनलमधून भाग्य आजमावत असलेले येळे श्रीहरी पांडुरंग यांना एक हजार चौऱ्याहत्तर मतं मिळालेली आहेत. या निवडणुकीमध्ये माळेगाव गटातील गटातून झालेली एकूण मतं होती एकोणपन्नास हजार दोनशे चौतीस, तर यातील एकूण वैध मतं अठ्ठेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव ठरली, तर बाद झालेला मतांचा आकडा हा पाचशे छत्तीस असा राहिलेला आहे. तर माळेगाव गटातून शिवराजराजे जाधवराव, राजेंद्र सखाराम बुरुंगले, बाळासाहेब पाटील तावरे हे तिघे तीनही उमेदवार विजयी झालेले आहेत. हे तीनही उमेदवार नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आहेत. यामध्ये रंजन कुमार तावरे यांना पराभवाचा तोंड पाहावं लागलेला आहे. रंजन कुमार तावरे यांच्यावरती बाळासाहेब पाटील तावरे यांनी पाचशे त्र्याण्णव मतांनी आघाडी घेत विजय प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो की रंजन कुमार तावरे व बाळासाहेब तावरे हे दोघंही माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राहिलेले आहेत. दोघांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा कारभार पाहिलेला आहे. मात्र या ठिकाणी दोघांमध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहावयास मिळाली आणि यामध्ये पुन्हा एकदा बाळासाहेब भाऊ तावरे पाटील हे विजयी झाल्याचं चित्र आहे. तर सर्वात महत्त्वाचा पणदरे गटाचा गटाची जी आकडेवारी आहे ती आता आपण पाहणार आहोत. पणदरे गटामध्ये विजयी उमेदवार त्याचबरोबर इतर जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना कशा प्रकारे मतं राहिली, मतांची आकडेवारी काय आहे ते आपण पाहणार आहोत. पणदरे गटामध्ये तानाजी तात्यासो कोकरे यांना आठ हजार चारशे पंच्याण्णव मतं मिळालेली आहेत. दयानंद चंद्रकांत कोकरे यांना आठशे सत्त्याण्णव मतं प्राप्त झालेली आहेत. तर कोकरे पोपट रामचंद्र आजा मारुती यांना तीनशे शहात्तर मतांवरती समाधान मानावं लागले. कोकरे रामचंद्र जगन्नाथ यांना केवळ बहात्तर मतं मिळालेली आहेत. कोकरे रोहन रवींद्र यांना सात हजार त्र्याऐंशी मतं प्राप्त झालेली आहेत. कोकरे शिवाजी जयसिंग यांना केवळ पंच्याण्णव मतावरती समाधान मानावं लागलेलं आहे. तर गणेश मारुती खामगळ यांना देखील छप्पन मतावरतीच समाधान मानावं लागलेलं आहे. या ठिकाणी कष्टकरी शेतकरी समितीचे अमित सुदामराव जगताप यांना तीनशे बावीस मतांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शरदचंद्रजी पवार गटातून भगतसिंह आबा हनुमंतराव जगताप यांच्या उमेदवारीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं होतं. त्यांना या ठिकाणी बाराशे छप्पन्न मतं प्राप्त झालेली आहेत. आणि पणदरे पणदरे गटातील योगेश धनसिंग जगताप यांच्या निवडीकडे सुरुवातीपासूनच योगेश धनसिंग जगताप हे चर्चेचा विषय ठरलेले होते. त्यांच्या उमेदवारीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. त्यांना तिकीट मिळणार की नाही इथपासून सर्व चर्चा गटामध्ये बारामती तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, यव्हाना महाराष्ट्रामध्ये चर्चा रंगताना दिसत होती. मात्र योगेश धनसिंग जगताप यांनी चमत्कारिक पद्धतीने आठ हजार सहाशे पस्तीस मतांनी विजय प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी जगताप रणजित शिवाजीराव यांना सहा हजार एकशे चौतीस मतं प्राप्त झालेली आहेत. जगताप विनोद शिवाजीराव हे कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून उभे होते, त्यांना तीनशे तीन मतांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. तर सत्यजित संभाजी जगताप यांना सहा हजार दोनशे बत्तीस मतं प्राप्त झालेली आहेत. या ठिकाणी शरदचंद्रजी पवार गटातीलच सुशील कुमार पिनू अण्णा उत्तमराव जगताप यांना आठशे एकोणचाळीस मतं प्राप्त झालीत. तर स्वप्नील शिवाजीराव जगताप यांना सात हजार नऊशे तेहतीस मतांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने योगेश भैया जगताप, तानाजी काका कोकरे व स्वप्नील अण्णा जगताप हे तीनही उमेदवार नीलकंठेश्वर पॅनलचे होते. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून ही तीन तीनही उमेदवार भाग्य आजमावत होते आणि या तिघांनी या ठिकाणी विजय प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी एकूण जी वैध मतं होती ती अठ्ठेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस होती. मतदान केंद्रावर एकूण झालेल्या मतांची संख्या ही एकोणपन्नास हजार दोनशे एकाहत्तर होती, तर एकूण वैध मते ही अठ्ठेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस होती. त्यापैकी पाचशे त्रेचाळीस मतं ही बाद झालेली होती. तर या ठिकाणी पणदरे पणदरे गटातील योगेश भैया जगताप यांनी आठ हजार सहाशे पस्तीस मतं मिळवून प्रथम क्रमांकावरती विजय प्राप्त केलेला आहे. त्यांच्या पाठोपाठ तानाजी काका कोकरे यांनी आठ हजार चारशे पंच्याण्णव मतं घेत दुसऱ्या क्रमांकावरती विजय प्राप्त केलेला आहे. तर स्वप्नील अण्णा जगताप यांनी सात हजार नऊशे तेहतीस मतं मिळवत तिसऱ्या क्रमांकावरती विजय प्राप्त केलेला आहे. आता आपण वळूयात सांगवी गटाकडे, ज्याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं होतं. सहकार महर्षी चंद्रराव अण्णा तावरे यांचा सांगवी हा बालेकिल्ला होता, तो आपल्याला मताच्या माध्यमातूनही आपल्याला पाहावयास मिळाला आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारे लीडही आपल्याला पाहावयास मिळालेला आहे. सहकार बचाव पॅनलला त्या ठिकाणी लीडही सकाळ कालपासून आपल्याला पाहावयास मिळत होती आणि ते लीड इतरत्र इतरत्र मात्र ते कुठेतरी पिछाडीवरती असल्याचं दिसलं. त्यामुळं की काय एकंदर पाहता सहकार बचाव पॅनलमधून केवळ चंद्रराव अण्णा तावरे यांनाच विजयी संपादित करता आलेला आहे. तर गट क्रमांक तीन अर्थातच सांगवी गटातून गणपत खलाटे आठ हजार पाचशे त्रेचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत. भानुदास खलाटे यांना दोनशे सतरा मतं प्राप्त झालेली आहेत. रणजित खलाटे यांना सात हजार दोनशे चोवीस मतांवरती समाधान मानावं लागलंय. सुरेश तुकाराम खलाटे यांना सोळाशे चोपन्न मतं मिळालेली आहेत. संजय बाबूराव खलाटे यांना सहा हजार एकशे चोपन्न मतावरती समाधान मानावं लागलेलं आहे. राजेंद्र अशोकराव जाधव यांना सहाशे पंचाहत्तर मतं प्राप्त झालेली आहेत. सुख सुखदेव पांडुरंग जाधव यांना एकशे एकोणसाठ मतच प्राप्त झालेले आहेत. तर सर्वांचं लक्ष लागून राहिले सहकार महर्षी चंद्रराव अण्णा तावरे, चंद्रराव कृष्णराव तावरे यांना आठ हजार एकशे त्रेसष्ट मतं मिळालेली आहेत. प्रशांत प्रताप तावरे यांना केवळ बासष्ट मतांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. विजय श्रीरंगराव तावरे यांना सात हजार आठशे ब्याऐंशी मतं प्राप्त झालेली आहेत. तावरे वीरेंद्र अरविंद यांना सात हजार दोनशे एकोणनव्वद मता मतं प्राप्त झालेली आहेत. तर सागर प्रमोद तावरे यांना केवळ अठ्ठेचाळीस मतांवरती समाधान मानावं लागलंय. तावरे संजय नामदेव यांना सहाशे त्रेपन्न मतं प्राप्त झाली. तर हनुमंत बाबूराव आजे जिजाबा तावरे यांना एकशे त्र्याहत्तर मतांवरती समाधान मानावं लागलंय. सांगवी गटाचा विचार केला असता सांगवी गटातून एकूण मतं जी झालेली होती त्यामध्ये एकोणपन्नास हजार चारशे त्रेचाळीस मतं मतदान झालं होतं. त्यापैकी पाचशे सत्तेचाळीस मतं ही बाद झालेली आहेत. तर एकूण वैध मतं ही अठ्ठेचाळीस हजार आठशे शहाण्णव ही एकूण वैध मतं होती. सांगवी गटातून गणपत खलाटे यांनी आठ हजार पाचशे त्रेचाळीस मतं घेत प्रथम क्रमांकावरती विजय प्राप्त केलेला आहे. त्यांच्या पाठोपाठ सहकार महर्षी चंद्रराव अण्णा तावरे यांनी आठ हजार एकशे त्रेसष्ट मतं प्राप्त करीत दुसऱ्या क्रमांकावरती विजय प्राप्त केलेला आहे. तर विजय तावरे यांनी सात हजार आठशे ब्याऐंशी मतं घेत तिसऱ्या क्रमांकावरती विजय प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी आवर्जून उल्लेख करा करावा असा वाटतो की यामधील गणपत खलाटे व विजय तावरे हे दोघंही नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आहेत. चंद्रराव अण्णा तावरे हे केवळ एकमात्र सहकार बचाव पॅनलचे उमेदवार आहेत जे विजयी ठरलेले आहेत. या ठिकाणी प माळेगाव, पणदरे आणि सांगवी या तीनही गटाची आकडेवारी आपण पाहिलेली आहे. यामध्ये नीलकंठेश्वर पॅनल पुढे आहे. नऊ पैकी एक जागा फक्त सहकार बचाव पॅनलला प्राप्त करता आलेली आहे. आठ जागेवरती नीलकंठेश्वर पॅनलचा निर्विवाद विजय झालेला आहे. तर आता येणारे जे निकाल आहेत, शिरवली सांगवी शिरवली गट असेल, खांड शिरवली खांडस गट, निरावागज गट, बारामती गटातील निकाल येणं बाकी आहे. पुढील सेशनमध्ये आपण ते नक्कीच पाहू. तोपर्यंत आमच्याशी संपर्कात राहा. DBZ LIVE ZATKA channel subscribe केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.